मोठी बातमी आहे ती म्हणजे धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावरून विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी पुकारलेलं आंदोलन स्थगित करण्यात आलंय. झिरवाळ यांच्यासह आदिवासी आमदारांनी सकाळपासून मंत्रालयासमोर गांधी पुतळ्याजवळ आंदोलन सुरू केलंय. दुपारच्या सुमारास झिरवाळांसह आदिवासींच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. तर पेसाचा विषय सुप्रीम कोर्टात आहे. मंगळवारी या संदर्भात सुनावणी होईल. याबाबत निर्णय येईपर्यंत आंदोलक आमदारांना थांबण्यास सांगितलंय. धनगर समाजाला एसटीतून आरक्षणाला विरोध आहे, तर पेसाचा विषय मार्गी लावण्याची झिरवाळ यांच्यासह आदिवासी शिष्टमंडळाची मागणी आहे.
शॉर्ट्स घ्या सगळ्यांनी, मग मी एक बाईट करते.
मला वाटतं ते आपल्याला सांगतील या संदर्भामध्ये. यातून आता मार्ग निघालेला आहे. आता आंदोलन त्यांचं सध्या स्थगित झालेलं आहे. उद्या सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी एक पिटिशन आमचं त्या ठिकाणी आहे आणि ते रेज करून त्या संदर्भामध्ये जो काही निर्णय येईल त्याच्या अधीन राहून ही भरती करावी असे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेले आहेत. मला वाटतं की हा प्रश्न आता संपलेला आहे. आंदोलनही संस्थगित झालेलं आहे आणि ही जी भरती आहे या प्रक्रियेला 1-2 दिवसामध्ये सुरुवात होईल.
सुमारे 15 आमदार त्या ठिकाणी आज उपोषणासाठी बसले होते. सर्वांचे मागण्या अत्यंत महत्त्वाच्या मागण्या आहे, आदिवासींच्या हिताच्या मागण्या होत्या आणि त्या सर्व मागण्यावर डिटेलमध्ये उद्या चर्चा करू अशा पद्धतीचं माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यामुळे ती विनंती सन्माननीय झिरवाळ साहेब, सन्माननीय पिचड साहेब आणि सर्व सन्माननीय आमदारांनी ते मान्य केलं आहे आणि उद्यापर्यंत त्यांनी सर्व हे जे काही उपोषण आहे ते त्यांनी थांबवायचं मान्य केलं आहे.